तर काय सांगाल, garbhsanskar म्हणजे काय असतं आणि त्याची खरंच काय गरज आहे?
garbhsanskar म्हणजे आयुर्वेद शास्त्रामध्ये जगाच्या पाठीवर सगळ्यात जुनं शास्त्र कुठलं तर आयुर्वेद शास्त्र आहे, ज्यांना जवळपास 5,000-5,500 वर्षांपूर्वीचा इतिहास आहे. आणि त्या शास्त्रामध्ये म्हणजे त्या काळचे जे काही डॉक्टर्स आहेत त्या डॉक्टरनी त्यांची पुस्तकं लिहून ठेवली. जसं आजही वेगवेगळ्या क्षेत्रामधले एक्सपर्ट लोक त्यांची त्यांची पुस्तकं लिहून ठेवतात आणि आपण त्याला फॉलो करतो किंवा रेफरन्स बुक म्हणून यूज करतो.
बरोबर. यूज कर.
तसं 5000 वर्षांपूर्वीच्या डॉक्टरांनी जी पुस्तकं लिहून ठेवले त्यांना आज आयुर्वेदाचे रेफरन्स बुक म्हणून यूज केलं जातं. डॉक्टर चरक त्यांना आजही फादर ऑफ आयुर्वेदा म्हटलं जातं. त्यांच्या पुस्तकामध्ये हे खूप साऱ्या गोष्टी वर्णन केलेल्या आहेत.
हं,
आणि मग त्यांच्या बुकमध्ये गर्भसंस्कार हा गर्भ आणि संस्कार दोन शब्दांनी बनलेला, त्याची एक डेफिनेशन दिली आहे छानशी. गर्भ म्हणजे काय सांगितलं, शुक्र शोणित जीव संयोगे तू खलु कुक्षी घेते गर्भसंज्ञा भवती. अर्थात हे संस्कृतमध्ये. मराठीत त्याचा साधा अर्थ काय, आयुर्वेदशास्त्र सांगतं की एखाद्या स्त्रीच्या गर्भाशयामध्ये स्त्रीचं स्त्रीबीज आणि पुरुषाचं पुरुषबीज एकत्र आल्यानंतर तिसऱ्या जीवाचा किंवा आत्म्याचा प्रवेश झाल्यानंतर जिवंत मांसाचा गोळा बनतो आणि वाढतो, त्याला गर्भ म्हणतात.
हं.
आणि मग संस्कार म्हणजे काय, तर संस्कार हे गुणांतराधान.
हं, हं, हं.
संस्कार म्हणजे गुण बदलणं. आता कसे गुण बदलणं, अपेक्षित गुणांचं वर्धन करणं, नको असलेले गुण कमी करणं, काढून टाकणं म्हणजे संस्कार.
हं, हं.
मग आपल्या एखाद्या गर्भवती मातेच्या गर्भाशयामध्ये वाढणाऱ्या गर्भातल्या अपेक्षित गुणांचं वर्धन करणं, नको असलेले गुण क्वालिटीज कमी करणं, काढून टाकणं म्हणजेच garbhsanskar.
हं. संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी the Sarika show या यूट्यूब चॅनलला आत्ताच भेट द्या.